आपण स्वप्न कशी बघायला पाहिजे किंवा स्वप्न काय बघायला पाहिजे हे आपण ठरवू शकतो. तर आज आपण याच टॉपिकवरती बोलणार आहोत की आपण जी स्वप्न बघतो ती आपण आपण स्वप्न कशी बघायला हवी पाहिजे आणि किती जागरूकतेने बघायला पाहिजे हे आपण ठरवू शकतो का? येस, ॲक्च्युली तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये अशी ताकद असते की तुम्ही तुम्हाला काय स्वप्न पडायला हवं, तुम्ही स्वप्नामध्ये किती जागरूक असायला हवं हे आपण ठरवू शकतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे श्री माताजी, अरबिंदो आणि माताजी. सो माताजी अगदी लहान वयापासून हे करायच्या, म्हणजे करायच्या इन the sense की त्यांच्यामध्ये तेवढी शक्ती होती की त्या त्या गोष्टी करायच्या, इवन ते डिवाईन त्यांच्याकडे यायचं. रात्री झोपल्यानंतर त्यांना असं कुठेतरी फील व्हायचं की एकदम त्या गाढ निद्रेमध्ये निघून जायच्या आणि त्या फील करायच्या की त्या त्यांच्या बेडवरून वरती जात आहेत, म्हणजे एकदम त्यांच्या बॉडीमधून त्यांचा जो काही सोल आहे, जी काही एनर्जी आहे ती सोल त्यांच्या बॉडीमधून बाहेर पडायची आणि त्यांच्या पलंगाच्या वरती, नंतर घराच्या छताच्या वरती जायच्या, नंतर वरती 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 अशी त्यांची बॉडी पूर्ण निघून, बॉडी इन the sense की त्यांचा सोल जो आहे तो निघून जायचा. आणि नंतर गावाच्या जिथे कुठे त्या राहत होत्या फ्रेंचमध फ्रान्समध्ये, तर तिथे त्याच्यावरती पूर्ण सिटीच्या वरती अगदी वरती वरती गेल्यानंतर त्यांना असं जाणवायचं की त्यांनी एक असा पोशाख धारण केलेला आहे जो सोनेरी आहे, वरती त्यांनी टोपी घातलेली आहे आणि तो पोशाख धारण करून त्यांना असं जाणवायचं की अनेक दुःखी लोकं ज्यांना खूप सगळे प्रॉब्लेम्स आहेत, जे खूप सतत दुःखामध्ये राहतात, रडतात, त्यांचे दुःख व्यक्त करतात, असं त्यांच्यासोबत ऑलमोस्ट नेहमी व्हायचं. ती लोकं यायची, त्यांच्याकडे मदतीसाठी हात मागायची, मदत मागायची, त्यांचे दुःख सांगायची आणि त्यांनी जो पोशाख जो धारण केलेला आहे त्याचा स्पर्श जरी लोकांना झाला तरी लोकांची जी दुःख आहे ते निघून जायचे. एवढी मोठी ताकद त्याच्यामध्ये होती, त्यांच्यामध्ये होती आणि हे त्यांच्या स्वप्नामध्ये सगळं व्हायचं. म्हणजे स्वप्नामध्ये आपण काय बघावं आणि स्वप्न कसं असावं ह्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऑरोविलची निर्मिती ज्यांनी केली त्या मदर, त्याच माताजी.
केवढ्या योग्यतेच्या होत्या, केवढ्या महान अशा होत्या की त्यांच्या त्या स्वप्नामध्येही त्या दो लोकांचं दुःख कमी करण्याची कॅपॅसिटी ठेवत होत्या किंवा कॅपॅसिटी त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडे तेवढी महानता होती. तर प्रत्यक्ष जीवनामध्ये त्यांची योग्यता किती मोठी असेल. सो हे उदाहरण द्यायचं कारण म्हणजे एकच आहे की आपण अशी स्वप्न बघू शकतो, आपण त्या दिशेने वाटचाल करू शकतो आणि आपल्याला जे हवं आहे त्याचा ध्यास जर आपण प्रत्येक क्षणी घेत असू तर ते कार्य प्रत्येक क्षणी प्रत्येक श्वासासोबत आपल्यासोबत होत राहतं. फक्त तुमच्या मनाची धारणाशक्ती आणि मनाची एकाग्रता, परमेश्वराशी कनेक्ट होण्याची तुमची जी कॅपॅसिटी आहे ती खूप स्ट्रॉंग असली पाहिजे, तर तुम्ही या स्पिरिच्युअल किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये जास्तीत जास्त पुढे जाता. सो आपला मेन जो बेसिक सब्जेक्ट विषय आजचा होता की तुम्ही स्वप्न काय बघायला पाहिजे हे ठरवू शकता का. ऑफकोर्स झोपायच्या अगोदर तुम्ही प्रार्थना करून तुमच्या सोलला किंवा आत्म्याला तशी जर प्रार्थना केली की मला तेच स्वप्न दाखव जे माझ्या आत्म्याच्या कल्याणाकरता जास्तीत जास्त योग्य आहे, तर तशी स्वप्न तुम्हाला हळूहळू पडायला लागतात. इवन तुम्ही स्वप्नामध्ये अतिशय जागरूकतेने ते ग्रास्प करायला शिकता, तुम्ही प्रत्येक क्षणी सावध राहायला शिकता. आपण असं म्हणतो की बऱ्याचदा काय होतं की निगेटिव्ह इन्फ्लुएन्सेस जे आहे आपल्यावरती होणारे ते जागरूकपणेच आपल्यावरती होतात, तर हे अगदी अयोग्य आहे. निगेटिव्हिटी जी आहे, अटॅक करण्याची जी वेळ आहे ती रात्रीची पण असते बहुधा, आणि स्वप्नांमध्ये हे तर जास्ती होतं की स्वप्नांमध्ये ते आपल्यावरती अटॅक करतात आणि त्याचा इफेक्ट लाँग टाईम आपल्यावरती राहतो. सो आपण हे टाळू शकतो. त्याच्यासाठीच आपण झोपण्याच्या अगोदर प्रार्थना करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रार्थनेमध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही एक केलेली प्रार्थना थेट परमेश्वरापर्यंत जाऊन कनेक्ट होते. तुमच्या आत्म्याची एक प्रार्थना अनेक जणांचं जीवन वाचवू शकते. तुमची एक प्रार्थना अनेक जणांचं जीवन बदलवू शकते. तुमची एक सुंदरशी आणि छोटीशी प्रार्थना एखाद्याचा जीव वाचवू शकते. सो डेफिनेटली आपण आज ज्या गोष्टी डिस्कस केल्या आहेत त्या करायला हरकत नाही. झोपायच्या अगोदर प्रार्थना करायची परमेश्वराला की मला तेच दाखव जे माझ्या कल्याणासाठी, जे माझ्या पुढच्या भविष्यासाठी आणि तुझ्या तू ज्या कारणासाठी मला इथे पाठवलेले आहे त्याच्यासाठी जास्तीत जास्त योग्य आहे, अशाच गोष्टी मला तू दाखव आणि त्याच्यातूनच माझं कल्याण होऊ दे. अशी एक छोटीशी जरी प्रार्थना केली तर डेफिनेटली लगेच नाही, कदाचित थोडा वेळ लागेल, आठ ते दहा दिवसानंतर तुम्ही एक्सपिरियन्स कराल की तुमच्या स्वप्नांमध्ये तशाच गोष्टी घडत आहेत ज्या तुमच्या जीवनासाठी आवश्यक आहे. अदरवाईज आपण स्वप्नांमध्ये हेच बघत राहतो की आपण दिवसभरात कोणाचा राग करतो, कोणाचा तिरस्कार करतो, काय बोलतो, त्याच सगळ्या गोष्टी आपल्या स्वप्नांमध्ये रिपीट होतात. म्हणजे इवन आपल्या जागरूक अवस्थेतही आपण तेच भोगतो, स्वप्नांमध्येही तेच भोगतो. मग आपण परमेश्वराकडे जाण्यासाठी प्रयत्न कधी करतो? सो असं म्हणतात की मनुष्यजन्म ही परमेश्वराने दिलेली खूप मोठी संधी आहे. प्रत्येक क्षणी तुम्हाला परमेश्वर संधी देत असतो त्याच्याशी कनेक्ट होण्याची. तर ती संधी आपण वाया न घालवता त्याचा जास्तीत जास्त उपयोग करणं हे खूप जास्ती महत्त्वाचं आहे.